नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेता, भाजपने केलाय करेक्ट कार्यक्रम. नेमकं घडलंय काय मुंबईमध्ये? गेले 8 दिवस मुंबईमध्ये सत्ता स्थापन करण्याचा तिढा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. याबद्दल सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपच्या कोणत्याही नेत्यांसोबत बोलायला तयार नाहीत. ते दिल्लीतून थेट आल्यानंतर त्यांनी थेट आपल्या मूळगाव दरेगाव गाठलं आणि भारतीय जनता पार्टीशी दुरावा केला. त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद पहिले 2 वर्षे हवे, अन्यथा विविध मंत्रिपदं, गृहमंत्रीपद स्वतःकडे हवेत. मात्र भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांचा साफ इन्कार आहे. याच धर्तीवरती आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. आता मात्र मुख्यमंत्री शिंदे विरोधी पक्षनेता असं सध्या बोलले जाते. अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं आहे. या ट्विट संदर्भात त्यांनी म्हटले की पत्रकारामध्ये एक चर्चा सुरू होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 4 दिवसापूर्वी जे मुंबईत गोंधळ चालू होता, त्यानंतर या चर्चेनंतर चर्चेमध्ये असं समजलं की मुख्यमंत्री शिंदे हे विरोधी पक्षनेता म्हणून पुढे काम करतील, कारण की भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेता सगळेच पक्ष संपवायचे आहेत, परंतु सत्तेतही तेच आणि विरोधी पक्षातही तेच, अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात करायचं आहे. या कारणास्तव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सामील व्हायला तयार नाहीत. मित्रांनो, आपणाला काय वाटतं, राज्याच्या या राजकारणामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांनी घेतलेली भूमिका भारतीय जनता पार्टीला उघड्यावर पाडते का? आगामी काळात शिंदे यांचा भाजपच पटेल का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. आणि उद्धव ठाकरे भाजपसोबत जाऊ शकतात का? यावरती देखील आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.